सो आपण आता चाललो आहे बदलापूर गावाला आणि बदलापूर गावाला आपल्या गावामध्ये एक मित्र आहे, तो आपल्याला भेटणार आहे आणि मग पुढे तुम्हाला सांगतो आम्ही कुठे चालणार आहेत ते. सो चला, ते आहे चिंतामणी चौक आणि आपला मित्र आता थोड्या वेळात येईल पिक करायला आपल्याला. आपले भाऊ आलेत, आता आपण प्रवासाला सुरुवात करूया. हा बदलापूर गावच आहे ना? अच्छा, याला बदलापूरमध्ये इकडे कधी मी आलोच नाही रे या साईडला.
कानूर रोड आहे.
हा काय मंडळींना, आपली जर्नी आता स्टार्ट झालेली आहे. सो तुम्हाला पुढे जाऊन सांगतो आपण नक्की कुठे चाललेलो आहेत ते. फूड सावरे आणि भोई सावरे हे दोन गावांना जोडणारा आता ब्रिज आपल्याला पुढे दिसणार आहे. प्रॉपर बदलापूरकर आहे आमचा मित्र आणि मी आताच 2 वर्ष झाले शिफ्ट झाले, त्यामुळे त्याला पूर्ण माहिती आहे. हा बघा, हा जो ब्रिज दिसतोय ना तुम्हाला, हा बघा, हा दोन गावांना जोडणारा ब्रिज आहे. हा बघा, एवढं सुंदर वाटतंय, भारी आहे रे एकदम. बघा इकडे सगळेजण आंघोळ करतात. या बात. तर मंडळीनं आपण पोचलोय कर्जतच्या डिमार्टमध्ये. आता थोडंफार आपण घेऊया सामान आणि मग निघूया. तर मंडळींना आपण एवढं डीमार्टमधून सामान घेतलं आहे. आता आता पुढच्या प्रवासाला आपण चालू करूया. नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या Manmouji या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्यासोबत आहे सतीश. आम्ही मगासपासून बोलत होतो आपण चाललो आहे. सो आपण चाललो आहे कर्जतला साईलीला फार्म हाऊस वरती आणि आपल्या ऑफिसची पिकनिक म्हणजे आम्ही मित्रामित्रांनी ठरवली पिकनिक आहे. सो ऑफिशियल अशी पिकनिक नाही आहे. सो फर्स्ट टाईम आमची झाली पिकनिक, कधीपासून प्लॅनिंग करत होतो. आणि बाकीचे जे येणार आहेत ते पनवेलवरून येणार आहेत, काही कल्याणवरून येणार आहेत, काही जणांकडे बाईक आहे दोघा तिघांकडे. सो आणि काही जणं ट्रेनमधून येणार आहेत. सो आम्ही बदलापूरवरून निघणार आहे. आम्ही फक्त दोघेच जणं होतो आणि एक जण येणार होता पण त्याच्या बाईकचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे तो पण ट्रेनने गेला. आणि आपण डीमार्टमधून आता थोडंफार सामान घेतलं, ऑलरेडी या बॅग्स पण आहेत आणि कसं तरी आपण ॲडजस्ट करून आता जाऊया तिकडे. सगळेजण आपल्याला फार्म हाऊसवरतीच भेटणार आहेत, निघूया, चलो. सो असा काहीतरी जुगाड करतोय आम्ही. राहील ना व्यवस्थित, पाय ठेवायला जमेल ना? आणि आता हे एवढं तापलं आहे ना, तर मला वाटतं आमच्या पाठचा भुगा होणार आहे.
प्रति पंढरपूर, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
Take the next left to stay.
आपला आल्या आल्या
एक नंबर जाम खाऊन बघ, याला जाम बोलतात.
तो गाववाला असल्यामुळे तो पहिले तो झाडा झुडपांमध्येच घुसलाय. हा कोणतं झाड आहे सतीश?
याला जाम बोलतात.
जाम ना?
हा.
हे बघ इथे तुम्ही बघ.
हा व्हाईट कलर आहे आणि पुढे पिंकिश आहे.
हा पिंकिश पण आहे का? आता पिंकिश लालिश तुम्हाला थोड्या वेळात सगळं बघायला मिळणार आहे. आणि आपण फायनली फार्म हाऊसवरती पोचलो आहे. आणि हे बघा यांची जी जागा आहे, काका किती आहे जागा ही मोठी? 1 एकर. 1 एकरमध्येच हे यांनी हे केलं आहे पूर्ण. बघा हे बघा भारी मॅनेज केलं आहे यांनी. तिकडे पण आपण खेळू शकतो किंवा हा एकदम मस्त लॉन आहे आणि हा एवढा मोठा स्विमिंग पूल आहे. मी तुम्हाला आत्ताच हे दाखवतो कारण मग परत ते आल्यानंतर मग गडबड गोंधळमुळे काय तुम्हाला दाखवायला जमणार नाही. हे बघा. आणि हा किती फीट आहे हो? किती फीट आहे? 4.75. म्हणजे टेन्शन नाही, मला तर पोहता येत नाही ना, त्यामुळे आपल्याला म्हणजे यांची ॲक्च्युली साफसफाई चालू आहे. आपला 4चा टायमिंग होता, आपण इथे 3:15ला चालू. आयुष्यपत पाहिले भासतायत. आणि ते बोलले पण तुम्ही एवढं लवकर आले ना. आम्ही बोललो की ठीक आहे, तुम्ही तुमची साफसफाई चालू ठेवा. आणि बाकीचे ऑन the way आहेत ते पण आता एक येतील 15-20 मिनटात. आणि इकडे बघा बसायला मस्तपैकी जागा आहे इकडे. क्या बात आहे, क्या बात आहे. हे बघा फायनली सतीशने ते काढलंच. याला म्हणतात जाम, जाम के बराबर जाम ले लो. आणि हे बघा इकडे हे ॲक्च्युली यांचं इथे काम चालू आहे आता. हे बघा हा एवढा, सतीश लाईट लाव ना. सो हा मोठा हॉल आहे. हा आता दिसतोय. हे बघा इथे TV पण आहे मस्तपैकी आपल्याला बसायला. आणि हा आहे तो बेडरूम आहे. इकडे पण सेम आहे, म्हणजे लास्ट टाइम मी जे तुम्हाला दाखवलेलं ना ते पण मोठा स्पेस आहे. इकडे पण सेम कबर्ड, हे विथ AC आहे. आणि हे ॲक्च्युली 2 BHK. आणि इथे जर बघाल तर इथे पण हे किचन वगैरे आहे, किचन वगैरे आहे. आणि गॅस वगैरे नाही आहे फक्त, ते आपण नाही यूज करू शकत. आणि इथे पण बंद आहे का ही रूम? हां उघडी उघडी उघडी. इथे पण सेम आहे. हे बघा इकडे पण वॉशरूम, AC वगैरे सगळं आहे, कबर्ड.
ते काय ठेवायचं असेल तर. साहब, ये रूम में आप देखोगे तो पूरा बाथ टब है ना भाई. क्या बात है, क्या बात है. मला वाटते 10 जण बसतील याच्यामध्ये. हा, <laughs> 10 जण आंघोळ करायला बसतील.
ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे का?
ग्रुप ॲक्टिव्हिटी भारी आहे. मी दाखवलंच नाही, मला वाटलं की असं नॉर्मल वॉशरूम असेल. ते गावचं वातावरण आहे पूर्ण. काय बोलतो सतीश? हां, टॅनी म्हणजे हा पूर्ण ती स्किन काळी पडली, त्यामुळे बाईकवरून यायचं हेच प्रॉब्लेम आहे. काय बोलतो सतीश, कसं वाटलं हे?
छान आहे, बघूया आता जेवण डिपेंड करते.
हां, एक जेवण फक्त राहिले, एवढं लवकर नाही, पण आम्ही आता एन्जॉयमेंट करू. म्हणजे आता आपल्याला रात्रीच जेवायला मिळणार आहे. आपल्याला आमचं ॲक्च्युली 4चं चेक इन आम्ही ठेवलं आहे. सो रात्रीचं जेवण, सकाळचं ब्रेकफास्ट, नंतर परत दुपारचं जेवण आणि मग घरी. ठीक आहे, आता आल्यावरती तुम्हाला दाखवतो. मंडळींनो, आपली गँग 4चा टाईम होता आणि आता आले उपट सोम्यासारखे.
आमचे शरद भाऊ थांबले होते मागे.
आणि अरुणजी आपले बेस्ट. हा कुठे जायला, अमेरिकेला जायला आलाय काय माहिती.
ए, मी आता
अरे बॅग काय त्याला, काय ट्रेकिंगला चाललंय काय?
तिकडे जाणार आहे मी.
हा चला.
गर्लफ्रेंडला घेऊन येणार होतो, पण म्हटलं जाऊ दे, राहू दे.
आणि या सतीशने पूर्ण झाड मोडायचं धरलंय, पूर्ण जाम जेवढे आहेत तेवढे उतरवायचे धरलंय. हे बघा, हे सगळ्यांसाठी तो आता करतोय. अजून बाकीचे मंडळी येणार आहेत आपली, तो आल्यानंतर दाखवतो. आताच आलेले आहेत. अरे बाप रे, बघा हे चौघे जण आलेले आहेत. <laughs> आणि सतीशने त्यांच्यासाठी हे जाम काढून ठेवले, तर तो आल्यानंतर हे welcome jam आहे. आणि आतमध्ये चेंज पण करतात, त्यांचा पण तुम्हाला दाखवतो.
आले काय सगळे आले?
चला चला. प्रत्येकजण आपल्या बायकोसोबत आणि किंवा गर्लफ्रेंडसोबत बोलताना, हे पण काय माहिती बायकोसोबत बोलतात की गर्लफ्रेंडसोबत बोलतात.
हा पक्का हरामी माणूस आहे.
<laughs>
बाजूवालीला फोन लावलाय ना.
हा, आणि आता आलाय खेळायला. मॅच चालू झालेली आहे आमची. एक प्रकारे आमची बॉक्स क्रिकेट आहे.
बाकीच्यांनी पाठी फिल्डिंगला.
हे आम्ही सगळे प्रत्येक वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, ते पॅन्ट्रीचे, हे IT department, हे आपले खेळतात ते टेंडर डिपार्टमेंट, हे क्वालिटी डिपार्टमेंट, सगळे वेगवेगळे आहेत. तिकडे बसले ते अकाउंट्स डिपार्टमेंट, सगळे वेगवेगळे. क्या बात आहे.
8 झाल्या.
आणि आम्ही सुद्धा अकाउंट्स डिपार्टमेंट. आणि हे CA आहेत, जे बॉलिंग करतायत ते CA आहेत. अहो सतीश साहेब, जरा बुंद्यात बॉल टाका.
4 4 हा 3 बॉल बरोबर.
क्या बात आहे भाई, one man one man one man. आमच्या CA साहेबांनी. ओ 4.75 फीट आहे.
पाण्यामध्ये जाऊन डोळे उघड आणि बघ.
<laughs>
उद्या बोलेल तिकडे उडी मारून बघ मरतोयस का काय. नाही बघ ना रे, बघ ना, बघ ना, डोळे उघड, झुमते ते का बघ.
ओ एवढाच आहे का? एवढाच आहे.
तेव्हाच तर म्हणतोय. अरे सतीश, पहिल्यांदा बघ.
वा!
चेहरा ये बदल जाएगा, तेरी आवाज ही पहचान है.
क्या बात है यार.
गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे.
कैसी तुम कल हसी नहीं, आज है यहाँ कल कहीं नहीं. वक्त से परे अगर मिल गई कहीं, उसकी आवाज भी पहचान है, कर याद रहे वो नाम भूल जाएगा, चेहरा ये बदल जाएगा. अगर याद रहे.
अपनी पोड़े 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 भैया रे.
ਹਾਲੀਵੁੱਡ ਦੇਸੀ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਸੁਣੇ ਬਾਲੀਵੁੱਡ ਮਿਊਜ਼ਿਕ ਨੀ ਵਾਲਾ ਭਾਲਦੇ ਗੋਪੇ ਵਗਾਉਣਾ ਵੀ ਆਉਂਦਾ ਤੇ ਲਿਰਿਕਸ ਜਿਹੜੇ ਚੱਲਦੇ ਸੀ, ਕਿਸੇ ਤੋਂ ਨਾ ਠੱਲਦੇ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਕਲਾਉਨ ਮੁੰਡੇ, ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ। ਆਓ ਦੇਸੀ ਜੇ ਗੀਤਾ ਟਰੈਪ ਜੀ ਬੀਟਾ ਬੀਟਾ ਸਿਰ ਕੱਢ ਕੱਢ ਦੇ ਸਪੀਕਰਾਂ 'ਚ ਵੱਜਦੇ ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ, ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ। ਓ ਬਾਵੇਂ ਦੀ ਜੀਨ ਲਾਈਫ ਹਸੀਨ ਰੱਬ।
जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा, क्या हुआ तेरा
याद है मुझको, तूने कहा था तुमसे नहीं रूठेंगे कभी.
क्या बात है.
दिल की तरह से.
अग मारतीन कोले.
राऊंड करा ना, राऊंड राऊंड.
ए शरद, ए शरद, अने तुझ्यावर ये बरे करते नव्याने
नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने.
तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, किती नव्याने तुला. तो इकडे फोटोशूट चालू आहे याचा, मी पण थोडा फोटोशूट केला. आणि इकडे आपले मंडळी बसलेत आरामात. आणि इथे तुम्ही जरा बघू शकता, इथे बुफे टाईप लावलंय. आणि याच्यामध्ये चहा आहे, नको चहा वाया जाईल.
याच्यामध्ये पोहे,
याच्यामध्ये बुर्जी पाव, हे पोहे, आणि याच्यामध्ये काय शेव, आणि याच्यामध्ये
याच्यामध्ये भुर्जी, शेव आहे, भुर्जी.
बुर्जी, आणि बाकी सगळं खाल्लंय आणि बसलेत आरामात निवांत.
श्रावण बाळ, श्रावण बाळ.
आईचा समुद्र का पानी समुद्र खवल गया है.
सो इकडं आमचं फोटोशूट चालू आहे इकडे आणि आपला चेकआउट टाईम आता होतोय. माझा पण फोटो काय लावलं रे, एवढा पांढरा आलाय.
अरे भाई पावडर.
आणि मस्त आहे फार्म हाऊस, हे बघा म्हणजे शेड वगैरे. आणि एवढं ऊन आहे ना आता तर करपतोय माणूस. आणि रोशन साहेब निघालेत, म्हणजे सगळेच ऑलमोस्ट निघाले. त्यांची 3 वाजता इथे रिक्षा येणार आहे स्टेशनसाठी पिक करण्यासाठी. आणि इकडे यांची तयारी चालू आहे. भाई कसा वाटला फार्म हाऊस?
कोण आहे?
आपला आता इथे एक ग्रुप फोटो होईल आणि त्याच्यानंतर आपण सगळे निघूया. ही गाडी पण आले यांना स्टेशनला पिक करण्यासाठी. ओ अरुणजी कुठे आले?
कुलदीप जरा पूरा फोटो. अरे हो गया ना तेरा, हो जाएगा शादी रे.
वा वा कुलदीप.
Manmouji.
हे फोटो काढणार भावड्या, फोटो काढणार.
ए चला लवकर फटाफट.
ये भाई ये मत.
चला बाय. मोठी गाडी आणले आणि सगळेजण आपापल्या रस्त्याला घरी जायला रेडी झालेत. आणि आमच्याकडे बाईक आहे त्यामुळे आम्ही जरा सावकाश येऊ. ए बसतील का याच्यामध्ये?
कैरी पाहिजे का कैरी?
ए भावा कैरी काढ ना आपल्याला.
आलो आलो सगळे आलो. दरवाजा नीट लाव, दरवाजा पण नाही आला.
चला बाय.
दरवाजा नीट नाही लागला रुपया भाई.
बघतो.
चला
चला चला चला बाय.
जातो आम्ही, बाय बाय टाटा.
गेले. आता आम्ही 5 ते 6 जण राहिलोय. सो आम्ही पण आता निघू. ऊन पण एवढं आहे ना, पूर्ण करपणार आहेत. काका thank you. हो हो नक्की नक्की. तर मंडळींनो आपली ऑफिसची पिकनिक झालेली आहे आणि आपण आता घरी आलेलो आहे. सो कशी वाटली आपली पिकनिक आणि ओव्हरऑल कसा वाटला व्हिडिओ? खूप एन्जॉयमेंट केली आणि खूप वर्षापासून म्हणजे जवळपास 1-2 वर्षापासून आम्ही प्लॅन करत होतो आणि सो आता सक्सेस झाला आणि खूप सगळ्यांना भारी वाटलं.
आणि फार्म हाऊस पण एकदम भारी होता. सो त्या काकांनी पण खूप म्हणजे सगळं जे काही आम्ही बोलायचो ते आणून द्यायचे आम्हाला लगेच. खूप एन्जॉयमेंट केली. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.